नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा चेहऱ्याची, एका अशा अभिनय क्षेत्रातील चमकत्या ताऱ्याची गोष्ट जाणून घेणार आहोत, जिने अगदी लहान वयात आपल्या मेहनतीने, अभिनयाच्या ताकदीने आणि आपल्या मनमोहक हास्याने संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात आपलं खास स्थान निर्माण केलं आहे. होय, आपण बोलत आहोत सांगली जिल्ह्यातील विटा इथल्या जन्मलेल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या क्यूट आणि सोज्वळ अभिनयामुळे लोकप्रिय ठरलेल्या अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर यांच्याविषयी. ज्ञानदा यांचा जन्म 26 जून 1996 रोजी एका मध्यमवर्गीय सुसंस्कारित कुटुंबात झाला. तिचं बालपण विटा या सांगली जिल्ह्यातील छोट्या शहरात गेलं, जिथे निसर्गाच्या सान्निध्यात ती वाढली. लहानपणापासूनच ती अतिशय गोड, हसतमुख आणि उत्साही स्वभावाची होती, ज्यामुळे तिच्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीला तिच्या व्यक्तिमत्वाचा आकर्षण वाटायचा. शिक्षणामध्ये हुशार असणारी ज्ञानदा नृत्य आणि अभिनयामध्ये विशेष रस घेणारी होती आणि तिच्या या कलागुणांना तिच्या आईवडिलांनी नेहमीच प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे तिच्या स्वप्नांना खरं आकाश मिळालं आणि ती आपल्या कलेच्या दुनियेत रमू लागली. लहानपणीच घरगुती कार्यक्रमांमध्ये, शाळेतल्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपला कलाक्षेत्रातील कौशल्य दाखवत होती आणि प्रत्येक वेळी तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना आश्चर्यचकित करत होती. तिच्या आईवडिलांनी तिच्या या आवडीला कधीच रोखलं नाही. उलट त्यांनी तिला अधिकाधिक संधी देण्यासाठी प्रयत्न केले, ज्यामुळे ज्ञानदाची कलेची ओढ अधिकच वाढली. ज्ञानदा यांचं शालेय शिक्षण पुण्यातील Saint Mary Girls High School, Shivajinagar येथे झालं, जिथे तिने शाळेपासूनच अभिनय आणि नृत्य याकडे कल दाखवला आणि शाळेतील प्रत्येक नाटकात ती मुख्य भूमिका साकारत असे. वाचनाची आवड असलेली ज्ञानदा पुस्तकांच्या माध्यमातून अनेक भूमिका आणि अनेक भावना समजून घेत होती, ज्यामुळे तिच्या अभिनयातील विविधता आणि खोली स्पष्टपणे जाणवते. यातूनच पुढे तिच्या प्रत्येक भूमिकेत एक वेगळीच जादू निर्माण होत असे, जी प्रेक्षकांना तिच्या पात्राशी जोडून ठेवत असे. शालेय शिक्षणानंतर तिने मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्स, पुणे येथून वाणिज्य शाखेतून पदवी मिळवली आणि शिक्षण घेत असतानाच अभिनयाच्या प्रेमाने तिचं करिअर वेगळ्या वाटेवर वळवलं, जिथे तिने अभिनय क्षेत्रात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तिच्याकडे कुठलाही फिल्मी बॅकग्राऊंड नव्हतं. मात्र तिचा आत्मविश्वास, अभिनयाची आवड आणि परिश्रमाची तयारी यामुळे तिला 2017 साली पहिल्यांदाच सख्या रे या मराठी मालिकेत काम करण्याची संधी मिळाली आणि या मालिकेत तिने वैदेही ही भूमिका साकारली, जी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. तिचा चेहरा, बोलण्याची ढब आणि साधेपणा यातून येणारी सुंदरता प्रेक्षकांना इतकी भावली की वैदेही या भूमिकेमुळे ज्ञानदा या नव्या अभिनेत्रीला नाव, प्रसिद्धी आणि पुढील संधी मिळू लागल्या, ज्यानी तिच्या करिअरला एक नवी दिशा मिळाली.
यानंतर 2018 साली स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत तिने सायली ही भूमिका साकारली, जी तिच्या अभिनयाच्या अधिक प्रगल्भतेचे उदाहरण ठरली आणि तिने मालिका पात्रांमधील भावना, प्रेम, नाते आणि तडजोडी यांचं अत्यंत वास्तव आणि जिवंत चित्रण केलं, ज्यामुळे प्रेक्षकांना तिचा अभिनय इतका जवळचा वाटू लागला की अनेक प्रेक्षकांनी तिच्या पात्राशी स्वतःचं नातं जोडून घेतलं आणि तिच्या प्रत्येक सीनमध्ये ते भावनिक कनेक्शन जाणवत असे. 2019च्या दरम्यान तिने जीव झाला येडापिसा या मालिकेत नेहाची भूमिका केली आणि या मालिकेतील तिची धडपडणारी, स्वप्न बाळगणारी आणि संघर्ष करणारी व्यक्तिरेखा युवकांमध्ये विशेष गाजली, कारण तिने त्या पात्राच्या प्रत्येक संघर्षाला इतक्या नैसर्गिकपणे साकारलं की ते युवा पिढीला प्रेरणा देणारं ठरलं. त्यानंतर तिने ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत अपूर्वा ही भूमिका साकारली, जी एकात्मिक, समंजस आणि कौटुंबिक सीतेचा आदर्श उदाहरण आहे. आणि अपूर्वा हिच्या भूमिकेमुळे ज्ञानदाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक केले जात आहे, कारण तिची भूमिका इतकी सशक्त आणि भावनिक खोल आहे की प्रेक्षक ती फक्त बघत नाहीत, तर अनुभवत आहेत आणि प्रत्येक एपिसोडमध्ये तिच्या अभिनयाची नवी पैलू उलगडत जातात. मराठी मालिकांमधून यशस्वी वाटचाल करत असताना ज्ञानदाला हिंदी मालिकांमध्ये काम करण्याची सुवर्ण संधी मिळाली आणि 2020मध्ये प्रसारित झालेल्या शादी मुबारक या मालिकेत तिने प्रीती ही भूमिका केली, ज्यातून तिने मर्यादित वेळ मिळूनही तिचं अस्तित्व ठसवून दाखवलं आणि हिंदी भाषिक प्रेक्षकांना तिचं गोड रूप आणि भावनिक अभिनय इतका भावला की ही भूमिका तिच्या कारकिर्दीत एक महत्त्वाचा टप्पा ठरली, कारण यामुळे ती केवळ मराठीच नव्हे तर हिंदी प्रेक्षकांसाठी ओळखीची झाली आणि तिच्या करिअरला एक राष्ट्रीय स्तर मिळाला. ज्ञानदा तिच्या अभिनय कारकिर्दीतील आणखी एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे चित्रपटसृष्टीतील पदार्पण, ज्यात तिने दिलदोस्ती दुनियादारी, धुराळा आणि D3 दोस्ती दिल धोका यांसारख्या चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. आणि हे चित्रपट तिने निवडलेली व्यक्तिरेखा लक्षात घेऊन केवळ ग्लॅमर किंवा प्रसिद्धीसाठी नव्हे, तर कथा आणि पात्रांची गंभीरता यासाठी स्वीकारले, जे तिच्या अभिनयाची खोली आणि तिचा कलात्मक दृष्टिकोन अधोरेखित करतं. चित्रपटांव्यतिरिक्त ज्ञानदाने फराळ या शॉर्ट फिल्ममध्ये देखील काम केलं, जी लघुपट तिच्या अभिनयातील सूक्ष्म चिकित्सा आणि भावनात्मक पकड दाखवणारी होती. आणि त्याचबरोबर अभिनेता शुभंकर तावडेसोबत तिने प्रेमाची आरती या व्हिडिओमध्ये अभिनय केला, ज्यात या गाण्याचे चित्रण अतिशय सुरेख, प्रेक्षणीय आणि भावस्पर्शी होतं. आणि या गाण्यामध्ये ती प्रेक्षकांसमोर एका रोमॅन्टिक अभिनेत्रीच्या भूमिकेत आली, ज्यात तिचा नवा बाज प्रेक्षकांना अनुभवता आला आणि ते गाणं प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर करून गेलं. आजच्या घडीला ज्ञानदा ठिपक्यांची रांगोळी या गाजलेल्या मराठी मालिकेमध्ये अपूर्वा ही भूमिका करत आहे आणि ही व्यक्तिरेखा एकात्मिक, समंजस आणि कौटुंबिक सीतेचा आदर्श उदाहरण आहे, ज्यातून तिने कौटुंबिक नातेसंबंधांच्या गुंतागुंतीला इतक्या सुंदरपणे साकारलं आहे की प्रेक्षक तिच्या प्रत्येक सीनमध्ये स्वतःला जोडून घेतात.
ज्ञानदा तिच्या आयुष्यात तिचे कुटुंब अत्यंत महत्त्वाचे आहे आणि तिचे वडील अनिल रामतीर्थकर, आई मेधा रामतीर्थकर आणि भाऊ केदार रामतीर्थकर हे तिला सतत प्रोत्साहन देतात, ज्यामुळे अभिनयाच्या धावपळीच्या दुनियेतही ज्ञानदा कुटुंबाशी घट्ट नातं जोडून आहे. आणि तिच्या यशामागे त्यांचे प्रोत्साहन आणि साथसंयमाची मोठी भूमिका आहे, कारण त्यांनी तिला कधीच मर्यादित ठेवलं नाही, उलट तिच्या स्वप्नांना पंख दिले. आज ज्ञानदा केवळ एक अभिनेत्री नाही, तर ती एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, कारण ती अभिनय करताना ज्या प्रकारे भूमिका जगते, त्या पात्रांमध्ये पूर्णपणे मिसळते, त्यातूनच तिच्या मेहनतीची, निष्ठेची आणि समर्पणाची साक्ष मिळते. आणि तिचा प्रवास अजूनही सुरू आहे. अजून अनेक शिखरं तिला गाठायची आहेत. पण तरीही आजपर्यंतचा तिचा प्रवास, एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली मुलगी, जिने फक्त स्वतःच्या स्वप्नांवर विश्वास ठेवून आज मराठी मनोरंजन विश्वात आपलं नाव प्रस्थापित केलं, हेच खरं यश आहे. आणि आगामी काळात ज्ञानदा रामतीर्थकर हिच्या अनेक भूमिका, नव्या संधी आणि अभिनयातील प्रयोग आपल्याला पाहायला मिळतील आणि ती प्रत्येक भूमिकेत आपल्याला पुन्हा नव्याने भारावून टाकेल, अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. ज्ञानदा रामतीर्थकर यांच्या अभिनय कारकिर्दीचा अभ्यास करताना लक्षात येतं की ती प्रत्येक भूमिकेला एक आत्मा देण्याचं काम करते आणि तिच्या साकारलेल्या वैदेही, सायली, नेहा, संयुक्ता आणि अपूर्वा या सर्व भूमिका वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या होत्या. कुणी तरुण शिक्षिका, कुणी संघर्ष करणारी युवती, कुणी भावनांच्या गुंतागुंतीत हरवलेली स्त्री, तर कुणी बंडखोर परंतु प्रेमळ स्त्री. पण या प्रत्येक पात्राला तिने केवळ अभिनयातून साकारलं नाही, तर जणू ती त्या पात्रांमध्ये विलीन झाली आणि प्रत्येक सीनमध्ये तिची ती भूमिका इतकी जिवंत होत असे की प्रेक्षकांना ते पात्र काल्पनिक न वाटता जणू आपल्या शेजारीच राहत आहे असं भासू लागलं. ज्ञानदा तिच्या अभिनयाची खासियत म्हणजे तिची डोळ्यांमधून बोलणारी भावना आणि शारीरिक हालचालींमधून व्यक्त होणारी अभिव्यक्ती. बोलणारी क्षमता, जी संवाद न उच्चारताही आपल्या भावना प्रेक्षकांपर्यंत पोहोचवते आणि ही एक नैसर्गिक देणगी असून ती प्रेक्षकांना अत्यंत जवळची वाटते. विशेषतः ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमधील अपूर्वा ही व्यक्तिरेखा तिच्या करिअरमधील एक माइलस्टोन ठरलीय, कारण तिने या भूमिकेला जेवढं आत्मसात केलंय ते पाहता ही भूमिका तिच्यासाठी एक प्रकारचा ब्रेकथ्रू ठरली आणि तिच्या अभिनयाची नवी उंची गाठली. ज्ञानदाचं वैयक्तिक आयुष्य फारसं ग्लॅमरस किंवा चर्चात्मक नसून साधेपणाने आणि कुटुंबासाठी मुक्तानं सजलेलं आहे. ती तिच्या आईवडिलांची लाडकी मुलगी आहे आणि तिचा भाऊ केदार हाही तिच्यासाठी एक भावनिक आधार आहे, ज्यामुळे तिच्या जीवनात कधीच एकटेपणा जाणवला नाही. ज्ञानदा तिचा स्वभाव अतिशय शांत, नम्र आणि प्रेमळ आहे. सेटवरती सहकलाकारांसोबत मैत्रीपूर्ण वर्तन करते आणि तिचं कामाबद्दलची समर्पण सर्वांनाच प्रेरणा देतं, ज्यामुळे तिच्या टीममध्ये ती क्यूट आणि पॉझिटिव्ह एनर्जी म्हणून ओळखली जाते आणि प्रत्येक शूटिंग दिवशी तिच्या सकारात्मकतेचा प्रभाव जाणवतो.
ज्ञानदा कलाप्रवास. निसर्ग सौंदर्य पाहणे आणि वाचनाची प्रचंड आवड आहे आणि वाचनातून तिला विविध पात्रांचा अभ्यास करण्याची मदत होते आणि ती त्या भावनिक गुंतवणुकीसह अभिनय साकारते, ज्यामुळे तिच्या भूमिका इतक्या वास्तववादी होतात. तिच्या आवडत्या लेखकांमध्ये शिवाजी सावंत, सतीश आळेकर यांचा समावेश होतो आणि त्यांच्या पुस्तकांमधून ती नेहमीच नवीन प्रेरणा घेते. ज्ञानदा रामतीर्थकर ही आजच्या पिढीतील स्मार्ट, डिजिटल आणि सर्वात सक्षम अभिनेत्री आहे. तिच्या सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत आणि ती आपल्या फॅन्ससोबत नेहमी संवाद साधते, ज्यात तिच्या मालिकेतील सीन मागची क्षणचित्र, फोटोशूट, कुटुंबाचे फोटो आणि कधी एकदम सामान्य पण मनमिळाऊ होणारे व्हिडिओ ती शेअर करत असते. आणि तिच्या पोस्टमधून तिच्या सकारात्मक विचारसरणी आणि साधेपणा दिसून येतो, ज्यामुळे तिचे चाहते तिच्याशी अधिक जोडले जातात. अनेक नवोदित अभिनेत्रींसाठी ती एक रोल मॉडेल बनली आहे आणि तिच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर तिच्यासाठी फॅन पेजेस सुरू केली आहेत, जेथे तिच्या प्रत्येक एपिसोडमधील सीन, तिचे संवाद, तिचं हसणं, अगदी तिने परिधान केलेले पारंपरिक ड्रेस यावर सुद्धा चर्चा होते. आणि तिच्या चाहत्यांसाठी ती एक गर्ल नेक्स्ट डोर आहे, ज्यामुळे तिची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. तिचा प्रवास फार सोपा नव्हता. कुठल्याही गॉडफादरशिवाय केवळ अभिनयावर विश्वास ठेवत तिने तिचा प्रत्येक टप्पा पार केला. सुरुवातीला मालिकांमध्ये साईड रोल, कमी वेळ मिळणारे सीन किंवा संवाद नसणारी पात्र तिने केलेली आहेत. पण त्या प्रत्येक कामाला तिने संधी मानली आणि त्या छोट्याशा भूमिकेला प्रामाणिकपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं, ज्यामुळे तिच्या मेहनतीचे फळ तिला मिळाले. तिचे जुने भाषण विशेष लक्षात राहण्यासारखे आहे. तुमचं काम इतकं प्रामाणिक असावं की लोक त्यात देव शोधू लागले पाहिजेत. हे तिचं तत्वज्ञान आहे आणि याचं प्रतिबिंब तिच्या प्रत्येक भूमिकेत दिसतं, ज्यामुळे तिचा अभिनय इतका प्रभावी ठरतो. तिच्या विविध मुलाखतीतून, पोस्टमधून आणि चाहत्यांनी केलेल्या संवादातून तिचे काही प्रेरणादायी विचार पुढे आले आहेत. स्वप्न बघा, आपण झोपेत नव्हे, जागेपणी प्रयत्न करतो. जगात काहीही शाश्वत नाही, पण आपलं स्वतःवरचं प्रेम आणि विश्वास शाश्वत असतो. यशाच्या झोतात वावरताना माणूस मृदू आणि नम्र राहिला तरच त्याचं यश टिकतं. या विचारांमुळे ती केवळ एक अभिनेत्री न राहता तरुण पिढीतील एका सकारात्मक प्रवाहाची वाहक बनलीय आणि तिच्या चाहत्यांना नेहमीच प्रेरणा देत राहते. ज्ञानदा रामतीर्थकर यांचा जीवनप्रवास हा खरोखरच प्रेरणादायी आहे. विटासारख्या छोट्या गावातून पुण्यात शिक्षण घेत अभिनय क्षेत्रात पाऊल टाकून, मराठी मालिकांमधून ओळख निर्माण करून हिंदी मालिकेपर्यंत पोहोचून आणि चित्रपट, शॉर्ट फिल्म्स, डिजिटल मीडियात आपली छाप सोडणं हे सगळं एका साध्या पण निद्दी मुलीचं यशस्वी चित्रण आहे. तिचं साधेपण, अभिनयातील समर्पण आणि चाहत्यांशी असलेला जिव्हाळा हेच तिच्या यशाचं रहस्य आहे आणि आगामी काळात तिला मोठ्या पडद्यावर, वेब सिरीजमध्ये किंवा राष्ट्रीय पातळीवर अभिनय करताना पाहण्याची सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
ज्ञानदाच्या बालपणाची सुरुवात विटा या छोट्या शहरात झाली, जिथे तिच्या घराच्या आजूबाजूला हिरवीगार शेतं आणि निसर्गाची साथ होती आणि ती लहानपणी आपल्या भावासोबत खेळताना नेहमीच अभिनयाच्या छोट्या छोट्या नाटकांमध्ये रमलेली असायची, ज्यामुळे तिच्या कलेची बीजं तिथेच रुजली. तिच्या शाळेतल्या दिवसांत ती प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायची आणि तिच्या नृत्याने सर्वांना मोहित करायची, ज्यामुळे तिच्या शिक्षकांनी तिला नेहमीच प्रोत्साहन दिलं आणि तिच्या अभिनयाच्या आवडीला अधिक वाव मिळाला. पुण्यात शिक्षणासाठी आल्यावर तिने कॉलेजमध्येही नाटक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि तिथे तिच्या अभिनयाची दखल घेतली गेली, ज्यामुळे तिला अभिनय क्षेत्रात प्रवेश करण्याची प्रेरणा मिळाली. तिच्या पहिल्या ऑडिशनच्या आठवणी ती नेहमीच सांगते की कसे ती घाबरलेली होती, पण तिच्या आत्मविश्वासाने तिला ती संधी मिळवून दिली आणि सख्या रे या मालिकेत वैदेही ही भूमिका तिच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरली, ज्यात तिने एका साध्या गावच्या मुलीची भूमिका इतक्या नैसर्गिकपणे साकारली की प्रेक्षकांना ती खरी वाटली आणि तिच्या हास्याने सर्वांच्या मनात स्थान मिळवलं. त्यानंतरच्या प्रत्येक मालिकेत तिने वेगवेगळ्या भूमिका साकारल्या, ज्यातून तिच्या अभिनयाची रेंज दिसून आली आणि प्रेक्षकांना तिच्या विविध पैलूंचा परिचय झाला. हिंदी मालिकेत शादी मुबारकमध्ये प्रीती ही भूमिका तिच्यासाठी एक नवीन आव्हान होती, ज्यात तिने हिंदी भाषा आणि संस्कृतीशी जुळवून घेत अभिनय केला आणि तिच्या गोड व्यक्तिमत्वाने हिंदी प्रेक्षकांना वेढं लावलं. चित्रपट क्षेत्रात तिचं पदार्पण धुराळासारख्या चित्रपटात झालं, ज्यात तिने राजकीय पार्श्वभूमीवर एक सशक्त स्त्रीची भूमिका साकारली आणि क्रिटिक्सकडून तिच्या अभिनयाची प्रशंसा झाली. शॉर्ट फिल्म फराळमध्ये तिची सूक्ष्म भावना व्यक्त करण्याची क्षमता दिसून आली, ज्यात तिने एका छोट्याशा भूमिकेतही मोठा प्रभाव निर्माण केला. प्रेमाची आरती या गाण्यात तिची रोमॅन्टिक साईड प्रेक्षकांना आवडली आणि तिच्या नृत्य आणि अभिनयाच्या संयोजनाने ते गाणं हिट ठरलं. ठिपक्यांची रांगोळीमध्ये अपूर्वा ही भूमिका तिच्यासाठी एका कौटुंबिक स्त्रीची भूमिका आहे, ज्यात ती प्रेम, दुःख आणि संघर्ष या सर्व भावनांना न्याय देते आणि प्रत्येक एपिसोडमध्ये तिचा अभिनय प्रेक्षकांना भावनिक करतो. तिच्या कुटुंबाबद्दल बोलायचं तर तिचे वडील अनिल रामतीर्थकर एक साधे पण मेहनती व्यक्ती आहेत, जे नेहमीच तिच्या मागे उभे राहिले आणि तिची आई मेधा रामतीर्थकर यांनी तिला घरगुती संस्कार दिले, ज्यामुळे ती आजही साधेपणाने जगते. तिचा भाऊ केदार तिचा सर्वात जवळचा मित्र आहे आणि ते दोघेही नेहमीच एकमेकांना सपोर्ट करतात. तिच्या यशामागे कुटुंबाची साथ हे मुख्य कारण आहे आणि ती नेहमीच त्यांचे आभार मानते. ज्ञानदा एक प्रेरणादायी व्यक्ती आहे, कारण तिने सामान्य कुटुंबातून येऊन मोठं यश मिळवलं आणि तिच्या मेहनतीने सर्वांना दाखवून दिलं की स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त जिद्द आणि समर्पण हवं. तिच्या अभिनयातील विविधता, तिच्या डोळ्यांतील भावना आणि नैसर्गिक अभिनय ही तिची खासियत आहे, ज्यामुळे ती प्रेक्षकांच्या मनात कायम राहते. तिच्या वैयक्तिक आयुष्यात ती साधी आणि नम्र आहे आणि सेटवर तिची पॉझिटिव्ह एनर्जी सर्वांना आनंद देते. तिची वाचन आणि निसर्गाची आवड तिला अभिनयात मदत करते आणि ती नेहमी नवीन पुस्तके वाचते, ज्यातून ती पात्रांचा अभ्यास करते. सोशल मीडियावर ती ॲक्टिव्ह आहे आणि तिच्या फॅन्सशी कनेक्ट राहते, ज्यामुळे तिची लोकप्रियता वाढते. तिच्या चाहत्यांसाठी ती एक आदर्श आहे आणि तिचा प्रवास प्रेरणादायी आहे, ज्यात तिने छोट्या भूमिकांपासून मोठ्या यशापर्यंत पोहोचली.
तिचे विचार प्रेरणादायी आहेत आणि ती तरुणांना नेहमी सकारात्मक राहण्याचा सल्ला देते. तिचा जीवन प्रवास एका यशस्वी मुलीचा आहे, जी छोट्या गावातून येऊन मोठ्या शहरात आपलं नाव कमवते आणि आगामी काळात तिच्या नव्या प्रोजेक्ट्सची वाट पाहत आहोत, ज्यात ती पुन्हा नवीन भूमिकांमध्ये दिसेल आणि प्रेक्षकांना आनंद देईल.